मी नवऱ्याच्या म्हणण्यावरून त्याच्या मालकाच्या घरी गेले होते. अगोदर मला मालकाबद्दल काहीच माहीत नव्हते, पण तिथे गेल्यानंतर मला फारच वेगळा अनुभव आला आणि तो अनुभव मला फार चांगला वाटू लागला. नमस्कार मित्रांनो, माझे नाव चांदणी आहे. माझ्या लग्नाला काही वर्ष झाले होते आणि मला मुळबाळ नव्हते आणि याचे कारण म्हणजे माझा नवरा होता. अगोदर लग्नाच्या 2 वर्षापर्यंत आम्हाला काहीच झाले नाही. त्यानंतर आम्ही डॉक्टरला दाखवले आणि हळूहळू सर्व गोष्टी समोर आल्या आणि माहीत झाले की नवऱ्यामध्ये काहीतरी प्रॉब्लेम आहे आणि या गोष्टी नवऱ्याला माहीत होत्या. तेव्हापासून तो माझ्यासोबत थोडा वेगळाच वागायचा, कारण त्याच्या मनात कुठेतरी कमीपणा भासत होता. मी सुद्धा त्याच्यासोबत जास्त बोलत नव्हते, पण कसातरी संसार सुरू होता. एकतर घरात अनेक गोष्टींची टंचाई भासायची, कारण जेव्हापर्यंत माझे सासरे होते तेव्हापर्यंत नवरा कुठेच कामाला जात नव्हता आणि त्यांच्या पैशावर सर्व आपल्या इच्छा पूर्ण करायचा. पण सासऱ्यांचे निधन झाले, त्यामुळे आता नवऱ्याला कुठेतरी कामाला जावे लागले आणि सासूचे तर आधीच निधन झाले होते. आता घरी आम्ही नवरा बायकोच राहत होतो. नवरा एका मोठ्या बंगल्यावर कामावर होता. नवऱ्याला आधी फार दारूचे व्यसन होते, पण दारूमुळे त्याचे आयुष्य उद्ध्वस्त होताना वाचले. त्यामुळे त्याने आता दारू बंद केली होती, पण त्याचे काम जास्त पगाराचे नव्हते. म्हणून माझ्या मनात अनेक इच्छा असायच्या आणि त्या इच्छा मी मनातच ठेवायच्या, कारण नवऱ्याच्या पगारातून फक्त घरचा खर्च भागत होता. आमचे स्वतःचे घर होते, पण लग्नानंतर अनेक स्त्रियांच्या काही इच्छा असतात, तशा माझ्या पण इच्छा होत्या आणि मी माझ्या मनातल्या इच्छा नवऱ्यासमोर मांडल्या होत्या, पण त्याचा काहीच उपयोग झाला नाही, कारण त्याने माझ्या गोष्टीकडे जास्त लक्ष दिले नाही. मी आपल्या घरचे जास्त श्रीमंत नव्हते, म्हणून नवऱ्याच्या घरी तरी माझ्या इच्छा पूर्ण होतील असा माझा मनातून विचार होता, पण ते काही आता पूर्ण होत नव्हते. तरीसुद्धा मी नवऱ्याला जास्त काही बोलायचे नाही, कारण एकदा मी त्याला बोलले होते आणि तो दारू पिऊन आला, तसेच माझ्यासोबत भांडण केले. म्हणून मी आता त्याच्यासोबत जास्त बोलत नव्हते. तसेही नवरा दिवसभर बाहेर राहायचा आणि रात्रीच घरी यायचा, त्यामुळे आमचे एकमेकांसोबत बोलणे पण जास्त होत नव्हते. नवरा ज्या मालकाकडे काम करायचा तो फार चांगला आहे असा नवरा नेहमी मला सांगत होता. तसेच तो आपल्या मुलासोबत राहतो, पण मुलाचे काम सुद्धा आता जास्त बाहेरचे असते, त्यामुळे मालकच घरी एकटा असतो असा नवरा सांगायचा. नवऱ्याचा मालक नेहमी काही ना काही वस्तू नवऱ्याला घेऊन देत होता. तसेच नवऱ्याने सुद्धा आपल्या घरची सर्व परिस्थिती मालकाला सांगितली होती. एकदा नवऱ्याची तब्येत खराब होती, त्यामुळे तो कामावर जाऊ शकला नाही. आम्ही दवाखान्यात गेलो आणि त्यानंतर नवरा आराम करत होता. दुपारी नवऱ्याला फोन आला. बघते तर नवरा आराम करत होता आणि तो नवऱ्याचा मालकाचा फोन होता. एकदा मी कॉल उचलला नाही, पण दुसऱ्यांदा परत फोन आला तर मी फोन उचलला. मालक नवराबद्दल विचारत होता. मी त्यांना सर्व गोष्टी सांगितल्या आणि त्या दिवशी माझे थोडे मालकासोबत बोलणे झाले. बोलताना मालक फार चांगला बोलत होते.
तसेच नवऱ्याच्या तब्येतीबद्दल विचारले आणि म्हणाला, त्याला आराम करू द्या. नवऱ्याच्या मालकासोबत बोलून असे वाटले की त्यांचा स्वभाव फारच छान आहे. नवरा उठल्यानंतर मी त्याला सर्व गोष्टी सांगितल्या. 2 दिवसानंतर नवरा कामावर गेला, पण त्या दिवशी नवरा लवकर घरी आला नाही. मी त्याची वाट बघत होते. त्या दिवशी नवरा उशिरा आला होता. मी त्याला विचारले तर म्हणाला, आज मालकाकडे फार काम होते आणि मालकाकडे जे काम करणारी स्त्री होती ती सुद्धा सोडून गेली आहे, त्यामुळे मला थांबावे लागले. मालकाने मला कामाला एक स्त्री बघायला सांगितले आहे. तसेच नवरा म्हणाला, तू जर माझ्यासोबत कामावर आली तर बरे होईल, कारण मालक फार छान आहे आणि आपल्याला पण पैशाची आवश्यकता आहे आणि तसेही दिवसभर घरीच असते, त्यामुळे तुला सुद्धा करमत नसेल. मला नवऱ्याच्या बोलण्यावर काय उत्तर द्यावे कळत नव्हते, पण नवऱ्याच्या बोलण्यावरून आता मी त्याला हो म्हणाले आणि मालकाकडे कामावर जाण्याचा निर्णय घेतला, कारण मला सुद्धा अनेक इच्छा होत्या आणि नवऱ्याच्या पगारातून त्या पूर्ण होत नव्हत्या. म्हणून मी सुद्धा निर्णय घेतला की आता नवऱ्याच्या मालकाकडे कामाला जायचे. दुसऱ्या दिवशी नवरा कामाला गेला आणि आपल्या मालकाला माझ्याबद्दल सांगितले. मालक म्हणाला, ही तर फार आनंदाची गोष्ट आहे, तुझी बायको माझ्याकडे कामाला येणार आहे, कारण तुझी बायको जर कामाला आली तर मला कसली काळजी होणार नाही आणि तू सुद्धा तिला अनेक कामे सांगू शकतो. मग मी नवऱ्यासोबत मालकाकडे पोहोचले. जेव्हा पहिल्यांदा मालक आणि माझी भेट झाली तेव्हा तो एकटक लावून माझ्याकडे बघत होता आणि त्याच्याकडे बघून मला थोडे विचित्र वाटत होते. त्यानंतर नवऱ्याने माझ्याबद्दल सांगितले आणि मालक सुद्धा मला काम समजून सांगू लागला. जेव्हा तिथे काम करत होते तेव्हा मालक माझ्या बाजूला होता. एकदा मी मागे वळून पाहिले तर तो माझ्याकडेच बघत होता. मला त्यावेळी बरोबर वाटत नव्हते, पण मी आपले काम करू लागले. त्या दिवशी मालक माझ्यासोबत जास्त बोलला नाही, पण जाताना मला म्हणाला, बरे झाले तुम्ही कामावर आले, कारण मला कुठल्या तरी स्त्रीची कामावर आवश्यकता होती आणि तुम्ही तर ओळखीचे आहात, म्हणून आता मला कसली काळजी होणार नाही. मालक या सर्व गोष्टी बोलताना माझ्याकडे बघत होता आणि त्यानंतर नवरा आणि मी आपल्या घरी आले. आता मी तिथे कामाला जात होते आणि कामाला जात असल्यामुळे मला फार छान वाटत होते, कारण माझा दिवस कसा निघून जायचा कळतच नव्हते. तसेच हळूहळू मालकाचे आणि माझे बोलणे फार वाढू लागले. मालक माझ्याशी पण फार चांगल्याने बोलायचा आणि त्यामुळे मला पण चांगले वाटत होते. जेव्हा मला काम करून एक महिना झाला आणि मालकाने मला पगार दिला तेव्हा तर मला फारच आनंद होत होता, कारण त्या पगारातून माझ्या मनात असलेल्या इच्छा मी आता पूर्ण करू शकत होते. तसेच पगार सुद्धा मला फार चांगला मिळाला. नवरा सुद्धा फार खुश होता. पण हळूहळू मालकाचे आणि माझे बोलणे वाढू लागले आणि मालक मला अनेक प्रश्न करायचा आणि बोलत असताना अगदी माझ्याकडे बघायचा, म्हणून मला कधी कधी मनात त्याच्याबद्दल काही विचार येत होते आणि घरी तो एकटाच असायचा, कारण त्याचा मुलगा हा जास्त करून बाहेरच राहत होता. पण हळूहळू आता मला सुद्धा मालकासोबत बोलायला चांगले वाटू लागले, कारण त्याचे बोलणे फारच छान होते. एकदा मालकाने नवऱ्याला बाहेर कामाला पाठवले होते. त्यावेळी घरी मालक आणि मीच होते. मालकाने मला चहा बनवायला सांगितला. मालक टीव्ही बघत होते आणि मी त्याला चहा घेऊन दिला.
तर तो म्हणाला, तू सुद्धा चहा घे. आता मालक आणि मी चहा घेत होते. मालक मला म्हणाला की तुझ्या नवऱ्याने मला सर्व गोष्टी सांगितल्या आहे आणि लग्नाला एवढे वर्ष होऊन सुद्धा तुम्हाला मूल बाळ नाही याचे त्याला सुद्धा फार दुःख होते. मला पण समजते की प्रत्येकाला आई होण्याची इच्छा असते, पण तुमच्या लग्नाला एवढे वर्ष होऊन सुद्धा तुला आई होता आले नाही. मालकाचे बोलणे मला थोडे वेगळे वाटले, पण त्याचे बोलणे हे बरोबर पण होते, कारण कोणत्याही स्त्रीला आई होण्याची इच्छा असते आणि तीच इच्छा मला पण होती. त्या दिवशी मालकाने मला जे काही बोलले त्याचा मी रात्री फार विचार केला. एक तर त्याचे बोलणे अगदी बरोबर होते, पण तो मला या विषयावर का बर बोलला हे सुद्धा मला कळत नव्हते. पण आता जास्त करून मालक आणि मीच घरी राहत होते, त्यामुळे मालकाचे माझ्यासोबत फार गप्पा होत होत्या. कधी मी कामात असले तर मालक तिथे यायचा आणि माझ्यासोबत बोलायचा. केव्हा तर आम्ही दोघे बोलत राहायचो आणि नवरा सुद्धा तिथेच असायचा. पण नवरा मला कधीच काही म्हणत नव्हता. एक दिवस मालक म्हणाला, आता तुम्हाला काही दिवसाची सुट्टी आहे, कारण मला माझ्या मुलासोबत एका कार्यक्रमासाठी जायचे आहे आणि आम्हाला तिथे काही दिवस राहावे लागेल. आता आम्हाला काही दिवसाची सुट्टी असल्यामुळे नवरा आणि मी घरी होते. पण त्या काही दिवसात नवऱ्याचे एक नवीनच रूप मला दिसले. नवरा माझ्याशी फार चांगल्याने बोलत होता. तसेच तो मला फिरायला सुद्धा घेऊन गेला आणि मला आवडेल ते खाऊ पण घातले. मला तर आश्चर्यच वाटत होते की नवरामध्ये इतका बदल कसा काय झाला. पण मनात फार आनंद होत होता, कारण नवरामध्ये झालेला बदल हा माझ्यासाठी फारच चांगला होता आणि आता तोच माझं सर्व काही होता. त्यामुळे आमचे एकमेकावर प्रेम असणे फार आवश्यक होते. त्यानंतर आम्ही आता कामावर जाऊ लागलो आणि परत मालकाचे माझ्यासोबत गप्पा करणे सुरू झाले. एक दिवस मालक माझ्याकडे आला आणि मला म्हणाला, तू एकदा या पत्त्यावर जाऊन ये. मी मालकाला म्हणाले, तिथे काय आहे? तर म्हणाला, तुला तिथे गेल्यावर कळेल. नंतर मी या गोष्टी नवऱ्याला सांगितल्या आणि काही दिवसानंतर त्या पत्त्यावर पोहोचले. बघितले तर तिथे फार मोठे हॉस्पिटल होते आणि मी मालकाचे नाव सांगून तिथे गेले. तिथे फार मोठे डॉक्टर होते. त्यांनी आमच्या दोघांची तपासणी केली, तसेच काही औषधी लिहून दिल्या आणि ज्या वेळेस मी त्यांना पैशाचे विचारले तर डॉक्टर म्हणाले, तुमच्या मालकांनी सर्व बोलणे केले आहे, म्हणून तुम्हाला आता इथे पैसेची आवश्यकता नाही आहे. मला तर फारच आनंद होत होता, कारण मालकाने केलेल्या गोष्टी फारच चांगल्या होत्या. त्यानंतर आता आम्ही डॉक्टरच्या म्हणण्यानुसार वागू लागलो आणि काही महिन्यानंतर मला आनंदाची बातमी कळली आणि ते म्हणजे मी आई होणार होते. मला फार आनंद होत होता आणि ते शब्द माझ्या कानावर पडताच माझ्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. नवऱ्याला सुद्धा या गोष्टीमुळे फार खुशी होत होती आणि या सर्व गोष्टी मालकामुळे झाल्या होत्या, कारण मालकामुळेच मला आई होण्याची सुख मिळत होते. जेव्हा नवऱ्याने या गोष्टी मालकाला सांगितल्या तर मालक म्हणाला, आता तुझ्यासाठी ही फार आनंदाची गोष्ट आहे. खरं तर तू अनेक वर्ष झाले माझ्याकडे काम करतो, तसेच तू फार इमानदार आहे.
आणि तुझी बायको सुद्धा फार चांगली आहे, म्हणून माझे पण कर्तव्य आहे की एका चांगल्या व्यक्तीला चांगला मार्ग दाखवणे. आता मी प्रेग्नेंट असल्यामुळे घरीच असते आणि नवरा सुद्धा माझी फार काळजी करतो. मित्रांनो, कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.